Mulyavardhan च्या प्रशिक्षणामध्ये <clears throat> आपल्याला काय शिकायचं आहे किंवा काय पाहणार आहोत आणि ते कसं आहे याबद्दल आपण थोडंसं समजून घेणार आहोत. या सत्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धती बघायच्या आहेत, त्याच्यानंतर आपल्याला आशय समजून घ्यायचा आहे, आपल्याला काही सरावसुद्धा करायचा आहे, आपल्याला काही अभिप्रायसुद्धा द्यायचा आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून हे प्रशिक्षण आपलं होणार आहे. त्याचबरोबर आता Mulyavardhan बद्दल सकाळी आपण आपल्या उद्घाटन समारंभामध्ये बरीचशी माहिती बघितली, पण तरीसुद्धा थोडक्यात आपल्याला कार्यक्रम काय आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. 2009 साली 9 पासून म्हणजे आपण मी मगाशी म्हटलं तसं बीड जिल्ह्यातल्या पाटोदा आणि आष्टी तालुक्यामध्ये काही शाळांमध्ये प्रायोगिक तत्वावर हा कार्यक्रम आपण राबवला. त्याच्यानंतर 2015 साली महाराष्ट्र शासनाबरोबर आपला MOU झाला आणि 15 ते 20 असा 4 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या जवळजवळ 68,000 शाळांमध्ये हा कार्यक्रम आपण घेऊन गेलो आणि जवळजवळ 2 लाखपेक्षा जास्त शिक्षकांचं प्रशिक्षण त्याच्यामध्ये झालं होतं आणि सगळ्या शाळांमध्ये पहिली ते चौथी, पहिली ते पाचवीपर्यंत हा कार्यक्रम राबवला गेला. त्याच्यानंतर कोविड आला आणि कोविड नंतर आपल्याला माहिती आहे की आपल्या शाळासुद्धा काही दिवस बंद होत्या किंवा हा कार्यक्रम नंतर थांबला शाळांमध्ये आणि आता पुन्हा एकदा 2024 पासून 24-25 पासून आपण तो कार्यक्रम महाराष्ट्र गव्हर्नमेंटबरोबर राबवत आहोत. आणि यावेळेस फक्त सरकारी किंवा जिल्हा परिषदच्या शाळा नाही तर अनुदानित शाळांमध्ये सुद्धा हा राबवला जाणार आहे. म्हणजे पहिली ते आठवी अशा जिल्हा परिषदच्या प्लस अनुदानित शाळा, तर या सगळ्या शाळांमध्ये म्हणजे याचा स्कोप खूप मोठा आहे. 1 कोटीपेक्षा जास्त मुलांपर्यंत आपण हा कार्यक्रम घेऊन जाणार आहोत. त्यामुळे ह्या कार्यक्रमाचं ते वेगळेपण आहे. आता हा कार्यक्रम जसा महाराष्ट्रात चालू आहे तसाच गोवा राज्यामध्ये गोव्याच्या काही सरकारी शाळा तर सगळ्याच आहेत, पण त्याबरोबर काही खाजगी शाळांमध्ये सुद्धा हा चालू आहे. आणि दीव दमन हे जे केंद्रशासित प्रदेश आहे, दादरा नगर हवेली दीव दमन, यातल्या जवळजवळ 350 सरकारी शाळांमध्ये हा कार्यक्रम चालू आहे. अशी साधारणतः या कार्यक्रमाची व्याप्ती आहे. हा कार्यक्रम जो तयार केलेला आहे हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याच्यावर, त्याचबरोबर राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा म्हणजे NCF आणि SCF याला धरून ज्या क्षमता, मूल्य, कौशल्य जी सांगितलेली आहेत त्या सगळ्याचा अंतर्भाव या कार्यक्रमात केलेला आहे. तो आपण हळूहळू पुढे पाहणार आहोत. अशी साधारणतः या कार्यक्रमाची पार्श्वभूमी आहे. लक्षात आलंय? म्हणजे 2009 साली आपला प्रवास सुरू झाला, त्यावेळेस Mulyavardhan 1.0 असा होता. नंतर शासनाबरोबर 2015ला झाला, त्यावेळेस तो 2.0 ज्याच्यात काही बदल आपण केले आणि आता पुन्हा एकदा नवीन शैक्षणिक धोरण आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा हा लक्षात घेऊन आपण Mulyavardhan 3.0 जो आत्ता आपण राबवणार आहोत, असा साधारणतः मूल्यवर्धनचा प्रवास आहे. ठीक आहे. आता हे सगळं करण्यासाठीच्या ज्या अध्ययन अध्यापन पद्धती आहेत त्या कशा आहेत, तर आपल्याला ही सगळी कृतीयुक्त आणि चर्चात्मक पद्धतीने हा कार्यक्रम घेऊन जायचा आहे. म्हणजे आपलं प्रशिक्षण जसं चर्चात्मक कृतीयुक्त पद्धतीने होणार आहे तसाच शाळा स्तरावरचा उपक्रम सुद्धा तसाच होणार आहे. आपण सगळेजण आता रचनावाद असेल किंवा ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग असेल, या सगळ्या गोष्टींना खूप चांगल्या पद्धतीने सरावलेलं आहोत आणि आपल्याला त्या सगळ्या गोष्टी राबवण्याचा खूप चांगला अनुभव आहे आणि याच अनुभवाचा फायदा आता तुम्हाला Mulyavardhan कार्यक्रम राबवताना होणार आहे. हे साधारणतः मूल्यवर्धनची बॅकग्राऊंड आहे. आता आपण पुढे वेळापत्रक सुद्धा आपलं पाहणार आहोत की काय साधारणतः आपलं शेड्यूल असणार आहे, कसं हे सत्र असतील, त्या प्रत्येक सत्राला किती वेळ द्यायचा आहे हेही आपल्याला पुढे पाहायचं आहे. पुढे त्याच्या आधी या कार्यशाळेचा उद्देश थोडक्यात समजून घेऊयात. म्हणजे आपण जर मूल्यवर्धनची कार्यशाळा घेत असू आणि पुढे जिल्ह्याला पण देत असू तर त्याच्यामधून तीन प्रमुख गोष्टी होणं अपेक्षित आहे. पहिली गोष्ट आहे की मुलांमध्ये विशिष्ट प्रकारचे मूल्य आणि क्षमता विकसित करण्यासाठी शिक्षकांना काही उपक्रम वर्गामध्ये घ्यायचे आहेत आणि मग ते उपक्रम प्रभावी पद्धतीने घ्यायचे आहेत. मग ही प्रभावी पद्धत कशी येईल, तर आपली जी अध्ययन अध्यापन पद्धती आहेत त्याच्यामध्ये काही गोष्टी आपण नव्याने इन्क्लूड करून त्या पद्धतीला आणखी प्रभावी करण्याचा प्रयत्न करणार आहोत, किंवा तुमचे जे काही आधीचे अनुभव आहेत मुलांना शिकवण्याचे किंवा मुलांबरोबर काम करण्याचे, तर त्या अनुभवाला धरून आपली ही सगळी कार्यक्रम असणार आहे. पुढे या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्याची पद्धती आपण लक्षात घेणार आहोत. हा कार्यक्रम कसा आपल्याला राबवायचा आहे, आठवड्याला किती तास घ्यायचे आहेत, वर्षभरात हा कसा कार्यक्रम असेल, याच्यासाठी जी स्वतंत्र पुस्तिका आहे त्यातून उपक्रम कसे घ्यायचे आहेत, कारण आपल्याला आपला पाठ्यक्रम कसा घ्यायचा हे पूर्ण माहिती आहे. त्याचं आपलं एक शेड्यूल ठरलेलं असतं, साधारणतः 6 परीक्षा, तिथपर्यंत किती अभ्यासक्रम कव्हर करायचा आहे, वार्षिकला किती करायचा आहे, तसंच मूल्यवर्धनमध्ये आहे का किंवा मूल्यवर्धनमध्ये परीक्षा आहेत का, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या प्रशिक्षणात लक्षात येतील आणि मग त्या पद्धतीने आपण याची अंमलबजावणी करणार आहोत. त्याच्यानंतर मी मगाशी म्हटलं तसं की वेगवेगळ्या पद्धती, म्हणजे ज्याला आपण पेडॅगॉजिकल प्रॅक्टिसेस म्हणतो, म्हणजे शिक्षाशास्त्र किंवा शिकवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती, तर त्या पद्धती कोणकोणत्या आहेत याही आपल्याला या 3 दिवसात समजून घ्यायच्या आहेत आणि त्या पद्धतींचा वापर आपण Mulyavardhan बरोबर अन्य विषयामध्ये सुद्धा करू शकतो का, हाही विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. नेक्स्ट, आता जशी आपली ही कार्यशाळा आहे ही 5 दिवस पुढे चालू ठेवायची आहे, पण ही चालू ठेवत असताना कदाचित काही गोष्टी अशा आहेत की ज्यामुळे आपल्या या कार्यशाळेत व्यत्यय येऊ शकतो किंवा ज्याच्यामुळे आपल्याला डिस्टर्ब पण एकामेकांना होऊ शकतो. तर अशा गोष्टींच्या बाबतीत आपण थोडंसं काही आधी काही सहमतीने काही गोष्टी ठरवून घेऊयात, जेणेकरून आपल्याला पुढे 5 दिवस त्याची अडचण येणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं की कुठल्या पद्धतीचे नियम म्हणा किंवा कोणत्या गोष्टी जर आपण ठरवल्या तर त्याच्यानंतर आपण त्या जर पाळल्या तर कदाचित आपल्याला या कार्यशाळेत व्यत्यय येणार नाही आणि वेळच्या वेळी आपल्या सगळ्या गोष्टी होत राहतील. तर अशा कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यावर आपल्याला विचार करावा लागेल असं वाटतं?
मोबाईल सायलेंट लावायचा.
मोबाईल सायलेंटवर ठेवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणखी वेळ पाळणे हा एक मुद्दा आहे. आणखी
ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घ्यायचा.
हां, आपण प्रत्येक उपक्रमामध्ये आपला सहभाग असणं गरजेचं आहे. म्हणजे नुसतं ऐकायचं नाही आहे तर आपल्याला त्याच्यात सहभाग घ्यायचा आहे, कारण आपल्याला द्यायचं हे प्रशिक्षण पुढे. त्याच्यामुळे ती कृती कशी घडते, त्याच्यात नेमकं काय होतं, कुठले प्रश्न विचारायला पाहिजे, उत्तर कसे आले पाहिजे, उत्तर येत नसतील तर काय केलं पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी आपल्या सहभागातून स्पष्ट होणार आहेत. त्यामुळे सहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. तर सहभाग असणं गरजेचं आहे. आणखी कुठली गोष्ट आपल्याला आवश्यक आहे प्रशिक्षण? एक
विषयांतर होऊ नये.
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे बरं का. कारण काय होतं, आपल्या सगळ्यांना खूप वेगवेगळे अनुभव असतात आणि ते अनुभव आपल्याला सगळ्यांना मांडायचे असतात, कारण आपल्याला वाटत असतं की या विषयाला धरून आहे. कदाचित ते अनुभव असतातही विषयाला धरून, पण आपल्याकडे वेळेची मर्यादा असते आणि मग कदाचित आपण त्या चर्चेत वाहत जातो. त्याच्यामुळे सरांचं म्हणणंही महत्त्वाचं आहे की आपली चर्चा त्या परिघात राहिली पाहिजे, म्हणजे त्या विषयाशी संबंधित राहिली पाहिजे. याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? ही गोष्ट जर व्हायची असेल तर नेमकं काय केलं पाहिजे?
मुद्द्यावर चर्चा करावी लागेल.
मुद्देसूद, बरोबर आहे. हां, नेमकेपणाने, म्हणजे आपण जर एखादा प्रश्नावर चर्चा करत असू तर त्या प्रश्नाला धरूनच आपल्याला बोलायचं आहे. त्याच्यातल्या एखाद्या शब्दाला पकडून आपण काहीतरी वेगळी चर्चा जर करत राहिलो तर कदाचित आपल्याला वेळ पुरणार नाही आणि मग काय होईल की सगळ्या वर्गाचा वेळ त्याच्यामध्ये जाऊ शकतो. त्याच्यामुळे नेमक्या मुद्द्याला धरूनच चर्चा करू. ठीक आहे. आणखी एखादी गोष्ट एक एक करू.
मनात शंका राहू नये, मनात शंका राहू नये, थोडक्यात मनात शंका राहू नये त्या चर्चेमध्ये.
हा, यस, प्रश्न विचारणं. हा मॅडम,
एकमेकांच्या विचारांचा आदर सांगा.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा कसा होईल बरं? एकमेकांच्या विचारांचा आदर, ते मूल्य पण आहे बरं का आपलं, इतरांच्या मतांचा आदर करणे.
दुसऱ्याचे पूर्ण विचार ऐकून घ्यायची ना मग आपलं मत मांडायचं.
बरोबर, दुसऱ्याचं मत पूर्णपणे ऐकून घ्यायचं आणि मग आपलं मत मांडायचं, हे आपल्याला करावं लागेल. आता आपण शाळेतसुद्धा बघतो बघा की नियम आपल्या सगळीकडे असतात, म्हणजे जसे शाळेत असतात, आपण ज्या सार्वजनिक ठिकाणी जातो तिथंही असतात. ते सगळेच नियम पाळले जातात का?
नियम पाळण्यात पाळण्यात असं पाळायला पाहिजे.
हां, सगळे नियम पाळले जातात का? काही काही नियम मोडतात सुद्धा ना. मग आपल्या बाबतीत तसं होऊ शकतं का? म्हणजे शक्यता नाकारता येईल का?
अपवाद राहतात काय त्यात.
होऊ शकतं. पण आता आपण तर Mulyavardhanच्या कार्यशाळेला आलो होतो आणि मूल्य या विषयाला धरून जर आपण पुढची काही दिवस काम करणार असू आणि पुढे जाऊन आपल्या शाळांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, स्वतःमध्ये ते आणण्याचा आपला प्रयत्न आहेच आहे, त्याआधी आपण ते करतच आलेलो आहोत. पण त्याला धरून जर आपल्याला नियमांच्या बाबतीत जर काही विचार करायचा झाला तर जर नियम आपल्याकडून समजा एखादा मोडला गेला की वेळेचा नियम नाही पूर्ण झाला किंवा कदाचित आपण चर्चेच्या सहभागामध्ये तिथे जर कमी पडलो तर त्याला काहीतरी आपल्याला कॉम्पेन्सेशन, म्हणजे आपण आहे ना Mulyavardhanमध्ये शिक्षा हा शब्द वापरत नाही तर त्याला परिणाम असा शब्द आपण वापरतो, म्हणजे काहीतरी परिणाम त्याचा आपल्याला घ्यावा लागेल. तर एक दोन परिणाम आपण ठरवूयात, जे कुठलाही नियम जरी आपल्याकडून मोडला गेला तरी त्याला आपण ते परिणाम सगळ्यांनी घ्यायचेत. पण ते परिणाम ठरवताना आर्थिक, शारीरिक आणि मानसिक या कुठल्याही गोष्टीचा ताण पडणार नाही असे ते परिणाम असले पाहिजेत. तर कुठले परिणाम असावेत?
पाडा म्हणणे.
अरे बापरे, खूप अवघड परिणाम आहे हा. पाडा म्हणणे. बरं, थोडा अजून काहीतरी मजा येईल, कारण आता आपण काही लहान नाही आहेत, आपण ॲडल्ट्स आहोत, तर काय असलं पाहिजे?
कृती एखादी सादर करून
कृती एखादी सादर करणे हा असेल. प्रशिक्षणाला धरून बघा बरं का, म्हणजे आपल्याला त्याचा उपयोग प्रशिक्षणामध्ये पण झाला पाहिजे. अशी कुठली कृती आहे की जी केल्याने त्याचा उपयोग होईल आपल्याला, म्हणजे ज्यांनी नियम मोडला आहे त्यांना त्याची जाणीव पण होईल आणि त्याचा फायदा पण झाला पाहिजे. अशा कुठला परिणाम ठरवू शकतो आपण?
आता गाणं सादर करावं.
सादरीकरण असं म्हणूयात एखाद्या गोष्टींचं. आणखी
वर्गाची स्वच्छता करणे.
वर्गाची स्वच्छता, चांगला मुद्दा आहे मॅडमचा, ठीक आहे. पण शक्यतो सगळे मोठे असल्यामुळे फार काही कचरा होणार नाही आणि इथे तशी थोडी व्यवस्था आहे, पण तरी पण ती एक काळजी, तो एक असू शकतो. आणखी हां, सादरीकरणामध्ये या सगळ्या गोष्टी येतील, पण त्यांना काहीतरी जबाबदारी पण दिली पाहिजे ना आपल्या या कार्यशाळेची आणि आपल्या खास करून या बॅचची. तर अशा कुठल्या जबाबदाऱ्या त्यांना देऊ शकतो आपण?
मॉनिटर करायचं, ग्रुप लीडर करायचं, ग्रुप लीडर, मॉनिटर.
ग्रुप लीडर, हां हां, पण मग त्या लीडरच्या जबाबदाऱ्या पण ठरवाव्या लागतील ना.
जो कोणी वेळाला येईल, नियम मोडला की त्याला दुसऱ्या दिवशी अटेंडन्स शीट द्यायची येणाऱ्यांच्या सह्या घ्या म्हणून.
हां
नाही, दिवसभराचा अहवाल लिहिणे.
अच्छा, हां, मॅडमनी खूप चांगला हे दिलाय बरं का सजेशन. दिवसभराचा अहवाल लिहिणे हा एक परिणाम असू शकतो. आणखी आणखी कुठली जबाबदारी देऊ शकतो आपण प्रशिक्षणातली त्यांना?
नाश्ता द्यायला लावायचा.
तो तर तिथेच मिळेल डायरेक्ट आपल्या मेसमध्ये.
नाश्ता वाटा नाही ना, वाटायला उभा राहायचं, सगळ्या शेवटी त्यांचा नंबर असतो.
हां, अच्छा, हा, हे एक करू शकतो, पण तशी शक्यता कमी आहे सर. ते आधी करून घेतील आणि नंतर मग थांबतील सगळ्यांना द्यायला, असं होईल. तर इथली काय जबाबदारी असू शकते? अहवाल लिहिणे हा एक प्रकार आहे ज्याची मदत त्यांना त्यांना होणार आहे. आणखी कुठलं काम आहे आपल्या या प्रशिक्षणामध्ये जे ते करू शकतात?
पुन्हा पुन्हा होऊ नये असं त्यांच्याकडनं वदवून घेणे. मी पुन्हा असं कृती करणार नाही असं म्हणून घेऊ शकतो.
अच्छा अच्छा,
आणि नंतर मी शिक्षक नंतर.
वर्गाची
तसं हां
त्याला अभ्यासक्रमातली एखादी कन्सेप्ट येत असेल तर ज्या दुसऱ्या विद्यार्थ्याला ती येत नसेल त्याला ती त्यानं समजावून सांगणं किंवा त्याला त्यानं गाईड करणं.
हां, पण मग इथे आपल्याला ते शिक्षक म्हणून काय मदत करू शकतात? अहवाल हा जसा आहे तसंच सत्राच्या संदर्भातलं जे नियोजन आहे, कदाचित वेळेची जबाबदारी काही देऊ शकतो का, की सगळ्यांना वेळेवर आणणं ही त्या व्यक्तीची जबाबदारी असेल?
तेच वेळेवर नसतील तर, तेच वेळेवर नसतील तर.
हा हा, नाही, मग त्यांना ती द्यायची आहे, मग त्यांना दुसरा पण परिणाम आहे, मग अहवाल लिहायला लागेल, किंवा मग काय जे आज आपलं झालेलं आहे त्याचं सादरीकरण करायचं आहे, किंवा सगळ्यांना दिलेली कृती सगळे पूर्ण करतायत की नाही त्याची खातरजमा करणं, त्याच्या आठवणी देणं, आठवण करून देणं, त्याचे निरोप देणं, या पद्धतीचे काही परिणाम असू शकतात. तर आपण असे काही परिणाम ठरवूयात आणि ते आपण सगळेजण पाळूयात. फळ्यावर काही नियम या ठिकाणी आपण घेतलेले आहेत, त्याचा एक चार्ट आपण तयार करू आणि तो इथे नंतर लावूया, जेणेकरून काय होईल की ते नियम सतत आपल्या डोळ्यासमोर राहतील आणि त्याचे परिणामसुद्धा लिहिलेले असतील. सो जे आता ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे, तुम्हाला माहिती आहे कोण जर कोणी नियम मोडला तर मग त्यांना काय परिणाम द्यायचा, तर आपण सगळ्यांनीच मिळून तो ठरवायचा आहे. ठीक आहे, म्हणजे मी ठरवणार नाही आहे किंवा एकटं कुणी त्याच्यावर निर्णय घेणार नाही, तर सगळे मिळून आपण ते ठरवणार आहोत. ओके, ठीक आहे. आता पुढची गोष्ट, नेक्स्ट. जसं मी मगाशी तुमची भूमिका सांगितली आणि तुम्ही येताना सुद्धा तुम्हाला काही गोष्टींची स्पष्टता मिळाली असेल, पूर्ण नसेल मिळाली की आपण इथे काय येतोय, इथे आल्यावर काय करायचंय, इथून गेल्यावर काय करायचंय, तर आता तुम्हाला एक लक्षात आलं असेल तुम्हाला काय करायचंय. तर तुम्ही मुख्य प्रशिक्षक आहात, म्हणजे स्टेट रिसोर्स ग्रुप, तर तुमची भूमिका ही जिल्ह्यातल्या प्रशिक्षकांना म्हणजे प्रशिक्षकांचं प्रशिक्षण करणं अशी तुमची भूमिका आहे. आता ही भूमिका करत असताना इथे 5 दिवसांमध्ये तुम्हाला अशा कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे, म्हणजे प्रशिक्षणाच्या दृष्टीने बरं का, म्हणजे तुम्हाला काय काय मिळावं या प्रशिक्षणामधून, मग तो आशय असेल किंवा इतर अंमलबजावणीच्या सूचना असतील, तुमची भूमिका असेल किंवा इतर काही कौशल्य असतील, तर अशा संदर्भात तुम्हाला काय काय हवं आहे ज्या तुमच्या अपेक्षा आहेत की मला आता 5 दिवसानंतर इथून जाताना हे हे मिळणं गरजेचं आहे, तर त्या 2-3 अपेक्षा तुम्हाला दिलेल्या स्टिकी नोट्सवर लिहायच्या आहेत आणि त्याच्या चिकट बाजू आहे ना त्याच्या विरुद्ध बाजून लिहायची आणि ती स्टिकी नोट्स किंवा ती चिठ्ठी इथे एक झाड तयार केलेलं आहे अपेक्षेचं, तिथं येऊन चिटकवायची आहे. लक्षात आली आहे सूचना? परत सांगू? हां. तुमच्या या 5 दिवसाच्या प्रशिक्षणातून काय अपेक्षा आहेत ह्या तुम्हाला 2 किंवा 3 अपेक्षा त्या चिठ्ठीवर लिहायच्या आहेत आणि ती चिठ्ठी या झाडाला येऊन चिटकवायची आहे. म्हणजे आत्ता त्या झाडाला कुठलीही पानं आलेली नाही आहेत, तर तुमच्या चिठ्ठ्यानंतर ती सगळी पानं येतील आणि भरपूर अपेक्षा तयार होतील आणि त्या अपेक्षा आपण या 5 दिवसांमध्ये पूर्ण करणार आहोत. ठीक आहे, 1-2 मिनिटाचा वेळ घेऊयात, लिहूयात आणि आपला आपण चिटकूयात. जसा आमचा परिचय आम्ही करून दिला तसा तुमचाही परिचय आम्हाला हवा आहे, पण तो असा तसा समोर येऊन नको आहे, तो थोडा वेगळ्या पद्धतीने आपण करूया. आपण काय करू की तुम्हाला परिचय करून देताना 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या आधी समजून घेऊ आणि मग कोणी कोणाचं करायचं याच्यावर आपण चर्चा करू. तुमचं नाव ज्यावेळेस तुम्ही 2 लोक एकत्र येताल त्यावेळेस तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, कुठली शाळा आहे, कुठला तालुका वगैरे हे सगळं तुम्ही सांगणार आहात. त्याबरोबर दुसरा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की तुमच्या आत्तापर्यंतच्या जीवनातला एखादा अविस्मरणीय क्षण, म्हणजे तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहिला असा क्षण तुम्हाला दुसऱ्याबरोबर शेअर करायचा आहे. म्हणजे समजा मी बाळासाहेब सरांचा परिचय करून घेतला तर मी त्यांना माझं नाव सांगणार, माझ्या शाळा किंवा माझं मी कुठून आलो आहे आणि माझ्या आयुष्यातला एखादा अविस्मरणीय क्षण त्यांना सांगेल. सेम ते मला ते सांगतील, हे मी लक्षात ठेवणार आहे. हे एकदा झालं. असं आपल्याला दोनदा करायचं आहे, म्हणजे 2 नवीन लोकांबरोबरचा परिचय एकाच वेळेस करून घ्यायचा आहे. एकाच म्हणजे एकाचा झाल्यानंतर दुसऱ्याबरोबर. तर हे तुम्हाला इथे करायचं आहे. हे करताना आपण कुठलेही नंबर्स तुम्हाला देणार नाही आहेत. तुम्हाला एक 5 मिनिटाचा वेळ असेल, त्या 5 मिनिटामध्ये प्रत्येकाने कमीत कमी 2 लोकांचा परिचय करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही जागा बदलायची आहे. थोडंसं आपण इथे सभागृहात काय म्हणतात त्याला की जागा सोडून मध्ये आलो, थोडा गोंधळ झाला तरी हरकत नाही आहे. पण आपल्याला नवीन माणूस जो खरंच आपल्याला माहीत नाही, कदाचित आपल्या जिल्ह्यातला आहे पण आपल्याला त्याचं नाव माहीत नसेल, तर अशा माणसाचा परिचय स्वतःहून करून घ्यायचा आहे. परिचय करताना या 2 गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. नंतर आपण या आज उद्यामध्ये जसा जसा आपल्याला मध्ये वेळ भेटेल त्याच्यासाठी काही वेळ आपण ठरवलेला आहे, त्या वेळामध्ये तुम्ही ज्या लोकांचा परिचय करून घेतलेला असेल त्या लोकांचा परिचय तुम्हाला इथे सांगायचा आहे. तुमचा परिचय नाही सांगायचा स्वतःचा, तुम्ही 2 लोकांचा सांगायचा आहे. म्हणजे मी बाळासाहेबांचा सांगेल किंवा अनिकेतचा सांगेल, त्यांच्याबद्दलचा अविस्मरणीय क्षण सांगेल, आणि ज्यांनी माझा केला आहे ते माझ्याबद्दल सांगतील. असं आपल्याला एकामेकांची ओळख करून द्यायची आहे. लक्षात आलं? ठीक आहे. तर आपण असं करूया, आता या 2 गोष्टी करण्यासाठी आपल्याकडे 5 मिनिटाचा वेळ आहे. आपल्या जागा सोडूया आणि कुठल्याही नवीन व्यक्तीबरोबर जाऊन हा परिचय तुम्ही करून घ्या. सुरू. पण जोड्यांमध्ये झाला पाहिजे बरं का. हां चालेल, बाहेर किंवा इथे करू आणि नंतर बाहेर लवकर.